राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत विकसित युवक विकसित भारत या संकल्पनेवर आधारित हा 7 दिवसीय निवासी विशेष शिबिर आज हे जे बौद्धिक सत्राचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे, या कार्यक्रमा प्रसंगी सर्वप्रथम प्रतिमा रूपाने उपस्थित असलेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी या महापुरुषांच्या प्रतिमाला नमन करतो. आजच्या या बौद्धिक सत्राचे अध्यक्षा सन्माननीय निकिता भगत मॅम, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे विशेष वक्ते सन्माननीय डॉक्टर राऊत सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सन्माननीय झाडे मॅम, तसेच राष्ट्रीय सेवा योजनाचे कार्यक्रम अधिकारी सन्माननीय बावनकुळे सर, त्याचप्रमाणे विद्यार्थी प्रतिनिधी राहुल कुंभारे आणि मंचावर उपस्थित सर्व आदरणीय प्राध्यापक वृंद, तसेच आमचे सहकारी प्राध्यापक आणि राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, आजचा हा जो दिवस आहे 25 जानेवारी, हा नॅशनल वोटर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. 2011ला जे आपलं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे, यांनी 2011 पासून हा राष्ट्रीय मतदारांचा दिवस म्हणून आपल्या देशामध्ये 2011 पासून याला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या मतदानाच्या अधिकाराची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर हा जो तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे हा अतुलनीय आहे. कारण या मतदानाच्या अधिकाराच्या मागे कितीतरी महापुरुषांचं बलिदान सामावलेलं आहे. त्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान करून या देशामध्ये लोकशाही शासन पद्धतीची स्थापना केली आणि त्या लोकशाही शासन पद्धती अंतर्गत प्रत्येक, अगोदर 21 वर्ष होतं, आता 18 वर्ष पूर्ण झालेल्या युवक आणि युवतींना त्यांचा अमूल्य असा मतदान करण्याचा अधिकार, जो ज्याला आपण फंडामेंटल राईट्स म्हणतो, संविधानाने दिलेला मूलभूत अधिकार हा प्रत्येक युवक आणि युवतीला दिलेला आहे. हा जो अधिकार आहे, हा अधिकार येणारं जे उज्ज्वल आपलं भविष्य असते, आपल्या देशाला पुढे नेण्याकरिता प्रत्येक नागरिकांचा सहभाग त्यामध्ये असला पाहिजे. अब्राहम लिंकन म्हणाले होते, त्यांनी लोकशाहीची व्याख्या केली होती की democracy is a government of the people, for the people and by the people. लोकांकडून, लोकांसाठी, लोकांतर्फे चालवलेलं शासन म्हणजेच लोकशाही असते. आणि म्हणूनच प्रत्येक लोकाचा येणाऱ्या सरकारमध्ये म्हणजे प्रत्यक्षपणे तुम्हाला त्या प्रतिनिधीला निवडण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे. आणि हा जो अधिकार आहे, हा अधिकार साधारण नाही, परंतु आज काय होते की पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण आपल्या मतदानाच्या अधिकाराला तेवढं महत्त्व देत नाही. कितीतरी लोक असे आहे शिक्षित खास करून की ते मतदानाच्या दिवशी कुठेतरी पिकनिकला बाहेर जातात. माझ्या एकट्याच्या वोट टाकून काय होईल बा, माझ्या मतानं काही परिणाम होणार नाही, हे गव्हर्नमेंट असंच आहे, तसंच आहे, अशा प्रकारची निष्क्रियता मनामध्ये बाळगून अशी उदासीनता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि ते वोटिंग करत नाहीत. परंतु त्यांना कळत नाही की हे जे वेपन त्यांना दिलेलं आहे, शस्त्र, की ज्याद्वारे ते प्रतिनिधींना, जर त्या प्रतिनिधींनी चांगलं काम केलं नसेल तर तुम्हाला त्यांना खाली पण उतरवता येते आणि तुमच्या मनासारखं काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून देण्यासाठी, लोककल्याण करणाऱ्या, तुमच्या युवकांचे समस्या सोडवणाऱ्या, तुमच्या आज सक्षमीकरणाचा पण दिवस, महिला सक्षमीकरणाचा पण विषय इथे ठेवलेला आहे. महिलांचं सक्षमीकरण जर विचार केलं तर पाहिजे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला माहीत आहे, झालेलं आहे नाही तुम्हाला माहीत आहे. आज शिक्षणामुळेच, आणि हे जर पुन्हा एक गोष्ट याच्यामध्ये मतदानाच्या अधिकाराची जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी, त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी पुन्हा महत्वाची भूमिका जर म्हणाल तर ते आहे शिक्षण. या शिक्षणामुळेच तुम्हाला तुमच्या मतदानाची जे काय महत्व आहे ते शिक्षणामुळे कळते. महिलांमध्ये सक्षमीकरण त्यांचं शिक्षणामुळेच करता येते. म्हणून ज्यांनी ज्यांनी या मतदार यादीमध्ये ज्यांचं नाव आलेलं असेल त्यांनी सर्वसमावेशक असा विचार करायचा आहे. आजची परिस्थिती फार वाईट आहे. एका दिवसासाठी तुम्हाला कोणत्या तरी आमिषाला बळी पाडल्या जाते, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम हे ते करून, आणि तुमचं वोट एकदा का त्यांनी मिळवलं की बाकी 5 वर्ष मग तुम्हाला तसंच राहावं लागते. म्हणून हा संविधानाने दिलेला तुम्हाला अधिकार आहे, याचा वापर तुम्ही काळजीपूर्वक करावा आणि उज्ज्वल भविष्यासाठी चांगले प्रतिनिधी निवडून द्यावे, हीच या प्रसंगी आपणाकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे आपले दोन शब्द थांबवतो. Thank you.